नमस्कार मित्रांनो, गुजरातमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली. गुजरातच्या अहमदाबाद येथे एअर इंडियाचं बोईंग 787-8 विमान जे ते कोसळलं. या विमानामध्ये एकूण 242 प्रवासी होते, ज्यामध्ये अनेक विदेशी प्रवासीही सामील होते. हे विमान लंडनला जात होतं, परंतु टेकऑफनंतर काही वेळातच हा जो काही अपघात झाला आणि त्यानंतर मात्र जखमींना सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून घटनास्थळी बचाव आणि मदत कार्य सुरू आहे. पण नेमकं कसं काय झालं की विमान जे ते टेकऑफच्या 15 मिनिटातच कोसळलं, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. आता यामागील जे कारण आहे ते समोर आलं आहे. एअर इंडियाच्या विमानानं अहमदाबाद विमानतळावरनं टेकऑफ केलं होतं. त्यानंतर 15 मिनिटात हे विमान मेघानी नगर परिसरातील मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन आदळलं. समोर आलेल्या माहितीनुसार टेकऑफ केल्यानंतर विमानाच्या दोन्ही इंजनला जसं की पक्षी अडकले, ज्यामुळं विमानाचे दोन्ही इंजन अचानक बंद झाले. पायलटला इंजनमध्ये बिघाड झाल्याचं या ठिकाणी कळताच त्याने इमर्जन्सी सिग्नल दिला होता, पण दोन्ही इंजन एकाच वेळी बंद झाल्यामुळं विमान जाऊन आदळलं. तर कोणत्या देशाचे किती प्रवासी होते त्यावरती आपण एक नजर टाकूया. एअर इंडियाच्या माहितीनुसार बोईंग 787-8 विमानानं दुपारी 1 वाजून 38 मिनिटाला टेक ऑफ केलं. यात 242 प्रवासी होते, ज्यामध्ये 12 क्रू मेंबर्स आणि 230 प्रवासी होते. यापैकी 169 प्रवासी भारतीय होते, तर 53 ब्रिटिश नागरिक होते. यामध्ये एक कॅनेडियन आणि 7 पोर्तुगीज नागरिकही होते. जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येत आहे. अपघातानंतर एअर इंडियानं हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. सोशल मीडियावरील पोस्टनुसार प्रवाशांसाठी 18005691444 हा हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आला आहे. अपघाताचे कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे आणि एअर इंडिया तपास यंत्रणेंना या ठिकाणी संपूर्ण सहकार्य करत असल्याचं माहिती या ठिकाणी समोर आली आहे.